नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना या योजनेमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचा आता ॲप्रुव्हल शासनाकडून सुद्धा आलेलं आहे आणि काहींचं रिजेक्ट झालेलं आहे. त्याची कारणं अशी आहेत की कोणाचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही आहे, कोणाचे झेरॉक्स जे होत्या त्या व्यवस्थित दिलेल्या नाही आहेत आणि काहींनी व्हाईट रेशन कार्ड लावलेले आहेत आणि उत्पन्नाचा दाखला जोडलेला नाही आहे, काहींनी शाळेचा किंवा जन्माचा दाखला यापैकी एक जोडलेला नाही आहे. तरीसुद्धा सरकारच्या वतीने पुन्हाच्या संधी देण्यात आलेली आहे की ही कागदपत्र आपण जोडलीत तर आपला फॉर्म मंजूर होऊ शकतो. तर बऱ्याचशा महिलांचा ॲप्रुव्हल तर मोठ्या संख्येने झालेला आहे, पण ज्यांचा रिजेक्ट झाले त्यांनाही अजून एक संधी आहे. त्याच्यामुळे कुठल्याही महिलेने घाबरायचं काय कारण नाही आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविकेने आपला फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडेच आपल्याला रिजेक्टची माहिती पण आलेली आणि आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती पण आपल्याला SMS आलेला आहे. तर तो आपण पुन्हा फॉर्म भरून आपलं ते अप्रुव्हल करून घ्या, जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.